नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसानचा जो काही तुम्हाला 20वा हप्ता मिळणार आहे त्यासाठी फक्त आणि फक्त हे शेतकरी पात्र राहणार आहेत, कारण की बाकीचे शेतकरी जे काही आहेत ते अपात्र, म्हणजे की त्या शेतकऱ्यांना PM किसानचा जो 20वा हप्ता आहे तो मिळणार नाही. का मिळणार नाही व कोणते शेतकरी पात्र आहे संपूर्ण माहिती देणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करतो. तुम्हाला माहीत आहे की शेतकरी मित्रांनो, जे काय आपला PM किसानचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2024ला जमा झालेला आहे. त्या हप्त्याला आता येत्या जून महिन्यामध्ये 4 महिने कंप्लीट होणार आहेत व ते 4 महिने झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर यशस्वीप्रमाणे 20वा हप्ता जमा करण्यात येणार आहे. पण यासाठी कोणते शेतकरी पात्र राहणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची पहिले जे काही हप्ते यशस्वी पोहोचलेले आहेत ते तर पात्र राहणार आहेत. पण काही शेतकरी असे आहेत की त्यांना हे 20वा हप्ता कोण्याच शेतकऱ्यांना मिळणार नाही जर हे एक काम केलेलं नसेल. ते काम जाणून घेण्याआधी पहिले मुद्दे जाणून घ्या. समजा पहिला मुद्दा म्हणजे की त्यांची बँक कार्डला आधार कार्ड लिंक पाहिजे, म्हणजे की बँकेला आधार कार्ड जॉईन पाहिजे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर तुमची जी काही eKYC आहे ती कंप्लीट पाहिजे, तेव्हाच तुम्हाला PM किसानचा 20वा हप्ता मिळणार आहे. eKYCमुळे इथून मागचे 2 हप्ते पण तुम्हाला मिळाले नव्हते, हे माहीत पाहिजे तुम्हाला. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरं काम म्हणजे की तुमचे जे काही आहे PM किसानचे KYC असते, ती KYC केलेली असा नंतर तुम्ही जे काही तुमची फार्मर ID आहे ती प्रत्येक शेतकऱ्यांपाशी अवेलेबल पाहिजे, नाहीतर फार्मर ID नसेल तर शेतकऱ्यांना पैसे जमा होणार नाहीत. कारण की शेतकरी मित्रांनो, जे काही फार्मर ID ही अत्यंत आवश्यक आहे, कारण की फार्मर IDद्वारे तुमचा पीक विमा असो किंवा शेतकऱ्यांची विविध योजना असो किंवा तुमचे नुकसान झालेल्या नुकसानग्रस्ती दाखवायचं असो, शेतकरी मित्रांनो, प्रत्येक योजनेसाठी प्रत्येक अपडेटसाठी तुम्हाला ही फार्मर ID आवश्यक आहे. फार्मर ID म्हणजे शेतकरी मित्रांनो, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर शेतकऱ्यांचे म्हणजे की आपले मानवाचे जसे आधार कार्ड आहे तसे शेतीचे आपले आधार कार्ड म्हणून फार्मर ID काढण्यात अवेलेबल आहे. तर ही फार्मर ID जर तुमच्यापाशी नसेल तर जे काही तुम्हाला 20वा हप्ता मिळणार आहे ते मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, समजात महत्त्वाचा प्रश्न, नेमका हा 20वा हप्ता कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, 20वा हप्ता येत्या जून महिन्यामध्ये म्हणजे की जून महिन्याच्या 1 तारखेपासून तर 30 तारखेच्या मधात कधी बी मिळू शकतो. कारण की 24 फेब्रुवारीला तुम्हाला PM किसानचा 19वा हप्ता मिळाला होता, तर 1 जूनला 4 महिने संपणार आहेत, तर जूनच्या नंतर तुम्हाला कधी पण PM किसानचा 20वा हप्ता मिळू शकतो. व 20वा हप्ता किती मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, 20वा हप्ता देशातील करोडो शेतकऱ्यांना 2000 रुपयेच मिळणार आहे, कारण की यामध्ये कोणतीही वाढ करण्यात नाही आली. तर अशा प्रकारची ही माहिती होती. ही कशी वाटली कमेंट करा व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत.